जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटोच्या उपमार्केटमध्ये 29 मे रोजी टोमॅटोची आवक कमी झाली. पडत असलेल्या नेहमीच्या पावसामुळे टोमॅटोवर विविध प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव झाला आहे, बुरशी वाढली. टोमॅटो कमीत कमी बाजारभाव 150-200 रुपये, चांगली टोमॅटो 500 ते 550 रुपयापर्यंत सुद्धा गेली. परंतु या पावसाचा फटका मोठ्या प्रमाणात बसतोय. जगाचा पोशिंदा हा बळीराजा सध्या अधिक प्रमाणामध्ये संकटामध्ये सापडलेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये व्यापारी मार्केट कमिटीचं काम चांगले असल्यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करतायत. संगमनेर परिसरातील लोकसुद्धा म्हणतायत की नारायणगावच्या मार्केटमध्ये कशा प्रकारची चांगली शिस्त आहे. 29 मे 2025 रोजी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चांगल्या टोमॅटोला, त्याचबरोबर काही खराब असलेल्या किंवा टोमॅटोचा बाग संपत आलेल्या टोमॅटोंना बाजारभाव काय मिळतोय, वस्तुस्थिती नेमकी काय आहे पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. हो भाऊ, आज काय भाव मागतायत? काय मागतायत? मागतच नाही, गिराईक नाही. हे मित्र, आज काय भाव मागतायत?
आता आहे 400 पर्यंत.
कुठल्या जातीचे?
हा, माहिती आहे, सांग रे बाबा.
कुठल्या भाऊ, कुठले टोमॅटो, कुठल्या जातीचे? नाही, माहितीच नाही. अरे, टोमॅटो कुठल्या जातीची माहीत नाही. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती टोमॅटो?
टोमॅटो होते 70 एक जाळी.
किती?
70 एक जाळी.
काय भाव मागतायत?
400 450 रुपये.
कुठल्या जातीचे?
हं?
कुठल्या जातीचे? विरांग, अथर्व, साऊचे.
साऊ,
अच्छा, कुठून आले?
बोटा.
लागवड किती?
आहे 4000.
4000 काडी. क्षेत्र किती?
1 एकर.
पावसाचा काही फटका?
पावसाने बरंच नुकसान.
पावसानं नुकसान झालं. नमस्कार हो मंडळी, नमस्कार.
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 भाऊ, काय भाव मागतायत?
काय आता मागत येते, फुकटमध्ये मागत येत.
फुकटमध्ये मागतात?
मग 200 आणि 250 रुपये मागा द्या. 700 रुपयांनी माल गेलाय पहिला सकाळी नाही.
सकाळी 700 गेला.
मग
आता काय भाव मागतायत?
आता म्हणते 150, 100 आणि 200.
कुठून आले तुम्ही?
आम्ही गारगाव.
घारगाव.
हा.
किती आहे टोमॅटो?
माळ एठवाडी. 100 कॅरेट आणले होते.
100 कॅरेट. लागवड किती आहे?
5,500.
5,500 काडी. क्षेत्र किती?
2 एकर. 1 एकर मध्येच लावले.
एकरी खर्च किती येतो?
खर्च गंज येतो. खर्च विचारले आम्ही नाही जागणार, आम्ही जेवणारच नाही खर्च विचारले.
एवढा खर्च येतो ना, जास्त खर्च.
उन्हाळ्यात पाणी घालायचं सोपं आहे का ते?
मला सांगा, टोमॅटोची शेती परवडते?
बाजार भेटला तर परवडते, नाही तर लॉस होतो. पावसाने फार लॉस केलाय आम्हाला.
पावसाचा फटका बसला.
लय बसला.
भाऊ, काय परिस्थिती?
लय अवघड परिस्थिती होऊ शकते.
किती वाजता आले सकाळी?
सकाळी 6 वाजता घर सोडलं.
6 वाजता आले ना, अजून गिऱ्हाईक नाही? अरे मग आता इथं गर्दी तर सगळी संपलेली आहे.
संपलेली, पण मग आता एवढा माल घेऊन जायचा, लेकर बाळ आहे घरी.
अच्छा, ठीक आहे, आपण व्यापाऱ्यांशी बोलू. चला, माल तर कापला मग.
हे काय व्यापारी आहे, व्यापारी पळाली, व्यापारी पळाली.
दादा नमस्कार हो.
नमस्कार.
काय भाव मागतायत?
मग सकाळी गेले 450 500.
कुठल्या जातीचे?
अथर्व.
अथर्व. आणि विरांग?
विरान काय टमाटेच नाही राहिली विरान.
साऊ?
साऊ काय आमच्या अगोदर खपले असते.
ते चांप वगैरे?
ते नाही सांगता येत.
ते नाही सांगतेस. बरं बरं. दादा नमस्कार हो.
नमस्कार.
किती टोमॅटो?
टोमॅटो आहे 2 एकर.
2 एकर. आता किती आणलीत?
आता आणली 100 एक.
100 क्रेट. काय भाव मागतायत?
काय 500, 300 पासून 500पर्यंत, 600 माल असेल तसे.
लागवड किती?
लागवड 2 एकर आहेत का.
कुठल्या जातीचे आहेत?
अथर्व.
अथर्व. एकरी उत्पादन?
उत्पादन कमी आहे हो, उत्पादन निघते आता सध्या, मालच नाही झाडांना अजिबात.
पावसाचा फटका बसला.
पावसाचा फटका, काय माल सडतायत भरपूर.
एकरी किती क्रेट निघाले पाहिजेत?
एकरी साधारण 3-1 हजार निघायला पाहिजे.
3000 क्रेट.
हां.
सध्या काय पोझिशन? किती निघते?
सध्या माल सडलेले जास्त आहेत, मेले शेतकरी फार. काय बाजार असूनही पण नाही ना.
पावसामुळे सगळं. कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो?
सध्या काळा डाग जास्त आहे, बुरी करपे आहेत जास्त.
काळा डाग जास्त आहे.
ते येडगाव.
तुमचं गाव कुठलं सांगितलं? येडगाव.
हो.
सकाळी किती वाजता आले?
सकाळी 7 वाजता आलो. काय तीन वकलं होती, थोडं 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 करून.
7 वाजता आले. म्हणजे काही गेले, काही राहिले.
काय राहिले.
कुठल्या जातीच्या टोमॅटोला जास्त मागणी असते किंवा ती आर्यमान.
आर्यमान. आर्यमान.
मग ती लागवड नाही केली?
हा. नाही, ते आमच्याकडे नाही ना.
तुमच्याकडे नाही?
आमच्याकडे अथर्व आहे.
अथर्व आहे. बरं बरं. भाऊसाहेब नमस्कार. घ्या टोमॅटो. अहो घ्या टोमॅटो घ्या. चालेल निघून. धन्यवाद. आले कुठून? नारायणगावचे. आडनाव? अच्छा ठीक, धन्यवाद. नमस्कार.
60 किलो.
हो भाऊ, आज काय पोझिशन आहे?
आज पोझिशन वाणी साहेब काय झालंय,
स्कॅनर काढा.
टोमॅटोचं मार्केट आहे ना, पावसामुळे जरा थोडं कमीच आहे आजबी.
आजही कमीच.
कमी.
चांगल्या टोमॅटोला बाजारभाव काय?
चांगले गेले तसे 500पर्यंत गेले आथर वगैरे.
चांगले अथर्व, साऊ,
साऊ 400 450 रुपये.
चॅम्प
ते बी 250-300 रुपये जाते.
आणि विरांग?
विरान जाते 500पर्यंत, 500 550.
सगळ्यात कमी बाजारभाव?
कमी बाजार भाव जुन्या मालांना, जुने माल पावसामुळे खराब झालेला.
काय भाव जातात?
ते कपकार 100 रुपयापासून 60 रुपयापासून मागात आहेत.
म्हणजे 100 ते 500 रुपये, 60 रुपयापासून तर 500 रुपयापर्यंत.
हां हां हां, 500 रुपये, 500 रुपये.
पावसाचा फटका आहेच आहे.
लय भरपूर भरपूर.
तर सकाळी सकाळी पाऊस उघडतो, दुपारनंतर पुन्हा चालू होतो.
हां हां, दुपार चालू चालू होतं पुन्हा.
काय मार्केटबद्दल काही सूचना?
मार्केटबद्दल काय सूचना नाही आता, काय हेच आता व्यवस्थित शेतकऱ्यांनी माल आणले पाहिजे, विकले गेले पाहिजे, दुसरं काय. आणि दुसरी एक तक्रार आहे मार्केटवाल्यांक, कारण त्यांनी आता हे ज्यूसचं नियोजन केलं पाहिजे, कारण एवढं मोठं मार्केट आहे, आपलं नाव आहे नारायणगावचं, आजूबाजूनं समजा बाजार वाढले मग तर चौकून लोक येतात, पण समजा कोणा मग हे ज्यूसचं काय, समजा आता सध्याच्या पोझिशनला प्रत्येक शेतकरी कमीत कमी 35-40 जाळी रिटर्न घेऊन जातोय, म्हणजे हा बाजार नसल्यामुळं मग त्यांना कधी कोण रोडमध्ये वततंय तर कोण कधी गायांना नेऊन देते.
अच्छा अच्छा, बाजार नसल्यामुळे. हा, रस्त्याच्या कडेला आपण ढीग पाहतोच आहे.
हा, पण त्याच्यापेक्षा बेस्ट आहे का बाबा हे ज्यूसचं नियोजन केलं पाहिजे मार्केट कमिटी, ही एक आमची शेतकऱ्यांतर्फे तक्रार आहे, कारण ते ज्यूसचं जर नियोजन जर केलं तर शेतकरी नाराज होऊन जाणार नाही. आणि तो जो जो माल आहे तो असा रोडवर फेकला का ती जाहिरात होती बुवा टोमॅटोला बाजार पडले, टोमॅटो आता खराब झाले, मग त्याच्यामुळं आणखीन व्यापारी मग दुसऱ्या दिवशी ना कमी बाजारात मागतात ना, नाही असं मालाचे नुकसान नाही झाले पाहिजे.
म्हणजे ज्यूसला टोमॅटो घेणारे व्यापारी इथं बोलवले पाहिजेत.
हां हां, बोलवले पाहिजे असे.
आता हे बाजार झाले, पण काय भाव माहिती का?
हो, नमस्कार हो साहेब, आज काय भाव घेतले
120 30 रुपये.
काय 625.
व्यापारी? आज काय भाव गेले? 625.
बाजार 300 400. हे वक्कल भारी आहे त्याच्यामुळे.
300-400 पासून. हे वक्कल चांगले. हे कुठल्या जातीचं आहे?
हे अथर्वच आहे.
अथर्वचे.
हा, पण पहिला तोडा आहे. नवीन नवीन.
नवीन. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
तिथे बघा.
हो, काय भाव गेले?
625.
625. टोमॅटो सुरू कधी झाली?
पहिलाच थोडा आहे.
पहिलाच थोडा. किती क्रेट आहेत?
20 आहे.
कुठलं गाव आहे?
तेजेवाडी.
एकरी खर्च किती येतो?
1.75.
पावसाचा काय काय फटका?
तर पावसामुळे नुकसान होणारच ना.
नुकसान होणारच आहे. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
ए ड्रायव्हर कोण आहे? चला.
मैं ड्राइवर हूँ, मेरे पास जाएगा।
हा, चल घे.
हाँ,
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.